आता श्रावण सुरू होणार आहे, त्यामुळे आम्ही ना एक नियोजन टाकलंय. काय करायचं मला आज?
मम्मा.
मम्मम करायचंय. नियोजन कुठचं आहे त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे आमच्या घरात हीच भट्टी बनवली, माझ्या भाऊजींनीच हे बनवलेली आहे. तुम्हाला मी तंदुरी चिकन तयार आहे. आता आम्ही सासवासून ना मलाई चिकन असं तयार करून घेतो.
एक नंबर. खतरनाक, जबरदस्त, जबरदस्त. एक नंबर. खोटं बोलायचं नाही.
<laughs>
मला मला राजकर असे असं कर.
नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajani कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आता श्रावण, जसं की तुम्हाला म्हटलं श्रावण सुरू होणार आहे, त्यामुळे आम्ही ना एक पार्टी करणार आहोत. नियोजन एकदम भारी आहे आजचं. आम्ही नेहमीच पार्टी करतो पण त्याचा कधी आम्ही व्हिडिओ नाही केलेला. यावेळेला म्हटलं रेसिपी पण एकदम भारी आहे, तुम्हाला पण आवडेलच आणि तुम्ही पण येत्या गटरीलाही नक्की बनवाल. त्यासाठी तुमच्यासाठी आजचा स्पेशल व्हिडिओ आहे. आज मी तुम्हाला एकदम झणझणीत चमचमीत स्टार्टरची रेसिपी बनवून दाखवणार आहे, तंदुरी चिकन. अशी मस्त अशी आजची रेसिपी आहे. बनवायला एकदम साधी सोपी आहे. नेहमीच आपल्याला वाटतं की हे पदार्थ ना हॉटेल म्हणजे हॉटेलला जे मिळतात ते बनवायला खूप अवघड आहे, घरी बनवायला कठीण आहे, जास्त वेळ लागतोय, भरपूर सारे वेगळे असे मसाले आहेत, स्पायसेस आहेत. तसं अजिबात नाही. आज मी तुम्हाला एकदम घरच्या पद्धतीने perfect hotel style tandoori chicken बनवून दाखवणार आहे. आपल्याला ही तंदुरी बनवण्यासाठी ना अशी भट्टी लागणार आहे. मी म्हटलेलं की बाजारातून विकत आणूया, तर हे म्हटले कशाला, आपण घरी बनवतोय की. म्हणजे आमच्या घरात हीच भट्टी बनवली, माझ्या भाऊजींनीच ही बनवलेली आहे. तुम्हाला मी जवळून पण दाखवते कशी आहे ती. म्हणजे आपल्याला हे तंदुरी चिकन बनवण्यासाठी ना भट्टीचीच गरज लागणार आहे. तुम्ही गॅसवरती वगैरे असे बनवू नका, पण अशीच घरच्या घरी ना कोळशावरतीच बनवा, त्याची चवच भारी लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. ही भट्टी ना माझ्या भाऊजींनी घरच्या घरीच तयार केलेली आहे, मोठ्या साईजमध्ये बनवलेली आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये ते बनवतात. तुम्हाला जर हवी असेल अशी तंदुरी बनवण्यासाठी घरच्या घरी, तुम्ही नक्की ऑर्डर करा. कोल्हापूरमध्ये असाल किंवा बाहेर असाल तर नक्की ऑर्डर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आज मी तुम्हाला ना अर्धा किलोच्या चिकनच्या प्रमाणात ही तंदुरी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी ना इथे मी असं बोनलेस चिकन घेतलंय. आपल्याला ना हाडाचा असा भाग नाही घ्यायचाय, पूर्ण असं बोनलेस घ्यायचंय, म्हणजे फक्त मांस मांस घ्यायचंय. आणि एवढे असे पीस घ्यायचे हा, म्हणजे चांगले भाजतात पण आणि खायला पण चांगले वाटतात. चिकन चांगलं स्वच्छ मी धुवून घेतलंय. आणि आपल्याला ही तंदूर बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला चिकन असं पिळून घ्यायचंय, अजिबात त्याच्यात पाणी नाही ठेवायचंय. बघा पूर्ण असं सुक्कं घ्यायचंय. चिकन आता आपण मॅरिनेट करून घेऊया. यामध्ये टाकूया दोन टेबलस्पून दही. दही पण ना आपल्याला बघा असं एक एवढं घट्ट घ्यायचंय, पातळ नाही घ्यायचंय. पाणी असेल ना तर पूर्ण असं काढून टाकायचं आणि घट्टसर दही घ्यायचं दोन टेबलस्पून. त्यानंतर दोन टेबलस्पून तेल.
त्यानंतर आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचं आणि बेसन पण ना इथे मी असं भाजून घेतलंय दोन टेबलस्पून. इथे मी तुम्हाला असं टेबलस्पूनचं प्रमाण सांगते, ह्या प्रमाणात तुम्ही बनवलात ना एकदम परफेक्ट तंदुरी तयार होईल. हे चमचे आहेत ना टेबलस्पून, टीस्पून किंवा कप, हे सगळे तुम्हाला बाजारात ना सहज उपलब्ध होईल, असे आणून ठेवायचे. म्हणजे प्रमाणात ना आपल्याला घरच्या घरी सर्व पदार्थ ना तयार करता येतात. त्यानंतर दोन टेबलस्पून कसुरी मेथी, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर दोन टेबलस्पून, गरम मसाला दोन टीस्पून, त्यानंतर दोन टेबलस्पून आलं आणि लसूणची पेस्ट, एक टीस्पून दालचिनी पावडर. ही मी घरच्या घरी तयार केली. हा म्हणजे दालचिनी असतात ना जरा गरम करायच्या आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या. अशी घरी तयार केलात ना की सुगंध पण अगदी मस्त येतो. एक टीस्पून जिरा पावडर, काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून, किचन किंग मसाला एक टीस्पून. त्यानंतर अर्धा टीस्पून ना आपल्याला ऑरेंज रेड असा कलर टाकायचा आहे, म्हणजे ऑरेंज रेडची ना अशी एकच शेड मिळते, ही टाकायची, छान रंग येतो, म्हणजे एकदम हॉटेल स्टाईल दिसतात हा, म्हणून आपण थोडासा कलर टाकायचा. तुम्ही नाही कलर टाकलात ना यामध्ये तरीही चालेल. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला ह्याच्यात पाण्याचा नाही वापर करायचा आहे, ते का आम्ही तुम्हाला दाखवते. चांगलं असं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले ना चिकनला असे व्यवस्थित लागले पाहिजेत. मी म्हटले ना तुम्हाला आपल्या ह्याच्यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये, कारण का बघा सगळ्या चिकनला ना व्यवस्थित असा मसाला कोट झालाय, म्हणून आपल्याला ह्याच्यात पाणी अजिबात घ्यायचं नाही. ते मग दही असो किंवा चिकनमध्ये असो, पाण्याचा वापर करायचा नाही. म्हणजे सगळ्या चिकनला ना व्यवस्थित असा मसाला कोट होतो आणि छान ते मुरतात आणि भाजल्यावर मग चांगली चव लागते. नुसतं चिकन चिकन खायला बघा चांगली चव लागत नाही हा, असं त्याला व्यवस्थित मसाला कोट झाला पाहिजे. आता आपल्याला हे चिकन ना जास्तीत जास्त एक चार ते पाच तास असं मुरत ठेवायचंय. तुम्ही हे चिकन चांगलं असं मुरवत ठेवलात ना ते चिकन छान शिजतं पण सॉफ्ट पण होतं आणि सगळ्या मसाल्याची चव आहे ना चिकनमध्ये छान उतरते. एकदमच जर तुम्हाला गडबड असेल ना, घाई असेल, आता अर्धा ते एक तास ठेवला तरीही चालेल, पण जरा वेळ ठेवा, चव चांगली लागते. आज मी तुम्हाला ना दोन पद्धतीने हे कबाब म्हणजे तंदुरी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला मी अर्धा किलोचं तंदुरी चिकन मॅरिनेट करून दाखवलेलं आहे, तुम्ही जसं की बघितलात. पण मी त्याच पद्धतीने ना दीड किलोचं चिकन आधीच मॅरिनेट करून ठेवलंय. दोन पद्धतीने म्हणजे पहिलं म्हणजे एक तंदुरी चिकन लाल कलरचं आणि दुसरं म्हणजे मलाई चिकन. एकदम भारी स्वाद लागतोय ह्याचा.
आता आपण तंदुरीसाठी लागणारी भट्टी पेटवून घेऊया.
आज आम्ही ना सगळे मिळून ही तंदुरी बनवणार आहोत. हा.
इथे आम्ही ना आतमध्ये असे कोळसे टाकलेले आहेत. मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ पण असा बनवून दाखवेन, आज मी तुम्हाला झटपट दाखवते. आतमध्ये असे कोळसे ठेवले आणि त्यावरती कापडाला ना थोडंसं तेल लावायचं, जळकं तेल वापरलं तरीही चालेल, म्हणजे लगेच पेटेल. हम्म, लावा. आता ही आमची भट्टी पेटलेली आहे. भट्टी पेटवताना फक्त काळजी घ्या, कारण जेव्हा आपण हवा वगैरे मारतो ना तेव्हा ती जरा अशी अंगावर उडते, त्यामुळे घरातली मोठ्या अशा व्यक्तींना घ्या. जसं आता बघितलात ना मी सगळ्यांना घेतलंय, तसं घेऊन अशी भट्टी पेटवा. मस्त अगदी एकदम भारी पेटली. आता एकदम गरमागरम तंदुरी तयार करूया. आणि शक्यतो तुम्ही अशी भट्टी करताना ना, तंदुरी करताना असं ओपन स्पेसमध्ये घ्या. आम्ही आमच्या कारखान्यामध्येच आता करतोय, त्यामुळे धूर वगैरे असं बाहेर जातो. आणि हे बघा अशा मी इथे सळ्या घेतलेल्या आहेत. हे बघा अशा लांब लांब घ्यायच्या आणि असे ठेवून मग व्यवस्थित भाजता येतं. जेवढं तुम्ही चिकन जास्त असं मुरवत ठेवाल ना तेवढ्याची चव पण एकदम भारी लागते आणि चिकन शिजतं पण छान, एकदम सॉफ्ट शिजतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं हे मुरत ठेवणं आहे. जास्त वेळ ठेवायचं, समजा जास्त वेळ तुम्ही ठेवलात ना तर फ्रीजमध्ये ठेवायचं. एक ते दोन तास ठेवला असाल तर बाहेर ठेवला तरीही चालेल, चार ते पाच किंवा पाच ते सहा तास किंवा रात्रभर जरी ठेवलात ना तरीही चालेल, फक्त फ्रीजमध्ये ठेवा. आणि असे सळीमध्ये ना आपल्याला हे चिकन आता घुसवून घ्यायचं. मस्त अगदी मसालेदार झालंय बघा. सगळा मसाला ना चिकनला अगदी व्यवस्थित हा लागलेला आहे, असं पांढरं चिकन नाही राहिलंय, मग चव पण चांगली लागते. बघा असं लावून घ्यायचं, एकदम सोपं आहे. करताना वाटतं आपल्याला ते हॉटेल स्टाईल पदार्थ म्हणजे अवघड आहेत करायला, पण नाही, बघितलात ना एकदम साधी सोपी रेसिपी आहे. नक्की असे पदार्थ घरी ट्राय करून पहा. असं व्यवस्थित आपल्याला ना चिकटून असं लावून ठेवायचंय. हे बघा असं जागा ठेवू नका, म्हणजे भाजताना ना ते असं हलतं, व्यवस्थित चिकटून राहत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना ज्युसी चिकन असतं हॉटेलमध्ये जेव्हा आपण खातो तेव्हा ज्युसी असतं, असं कोरडं नसतं, सुक्कं नसतं. तर हेच ते म्हणजे मुर मुरत ठेवायचं असतं चांगलं. जेवढं चांगलं मुरेल तेवढं ते ज्युसी आणि एकदम सॉफ्ट होतं. असं आपण लावून घेऊया.
मस्त असं आपल्याला भाजून घ्यायचंय. श्रावणाच्या अगोदर ना तुम्ही सुद्धा असा तंदुरी चिकनचा बेत नक्की करून पहा, तो पण आपल्या फॅमिली सोबत. जसं जसं हे भाजेल ना, अशी एक एक बाजू सुकत जाईल ना, तसं आपल्याला बटर लावायचंय. बटर फक्त लावायला तुम्ही विसरू नका, जास्त लावला तरी झालेला भारी चव लागते. चिकन हे मस्त असं भाजलंय, पण एखाद्या वेळेस बघा आतली बाजू भाजली नसेल ना, म्हणजे मधली बाजू अशी, तर पुन्हा अशी एक जाळी ठेवायची, जाळीवर एक ते दोन मिनिटं परत हे असं भाजून घ्यायचं. आपलं तंदुरी चिकन तयार आहे. आता आम्ही सासवासून ना मलाई चिकन असं तयार करून घेतो. मलाई चिकन पण इथे मी असं भाजून घेतलेलं आहे. कसं झालंय सांगा काय?
एक नंबर. खतरनाक. जबरदस्त, जबरदस्त. एक नंबर. खोटं बोलायचं नाही.
<laughs>
मला मला राजकर असे असं कर. एक नंबर.
एक नंबर.